दोन हजार पंचवीस हे युनायटेड नेशन्सनी आंतरराष्ट्रीय सहकारिता वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे आणि आपण बघतोय की जगात, देशात, आपल्या संपूर्ण राज्यात विविध कार्यक्रम त्यानिमित्तानं चालू आहे. आज त्याचाच भाग म्हणून एक गटसचिवांची कार्यशाळा आपण या ठिकाणी आयोजित केलेली होती. गटसचिवांच्या अडचणी समजून घेणे, त्या सोडण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करतो आहे, कारण ग्रामीण भागातली अर्थप्रणाली ही गटसचिवांच्या माध्यमातून, गावातील सेवा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून आपण अधिक प्रबळपणे त्या ठिकाणी करू शकतो. केंद्र सरकार, राज्य सरकार आणते आहे. आपण जर का आता बघितलं तर गावातील सेवा सहकारी सोसायटीच्या माध्यमातून नवीन जवळजवळ दीडशे नवीन उद्योग सुरू करण्याची परवानगी त्या ठिकाणी केंद्र सरकारनं दिली आहे, मार्गदर्शक सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहे. याच्यामुळे निश्चितच ग्रामीण भागातील अर्थकारण बदलण्याकरिता आपल्याला मदत होणार आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.